आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यज्ञे करू. शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या शब्द संपत्तीवर प्रेम करणारे आणि आपल्या अभंगाच्या माध्यमातून, आपल्या विचारांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य करणारे संत जगद्गुरू तुकोबाराय. खरं तर मित्रांनो, आज आपण तुकोबारायांच्या जीवनावर संवाद साधून तुकोबारायांची जीवनगाथा आज आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि तुकोबारायांची अभंगगाथा सगळ्यात लोकप्रिय ग्रंथ असल्याचं आपल्याला दिसून येतं. आजही मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबा तुकोबांच्या नावाचा गजर होत असताना आपल्याला दिसून येतं. आज 350 वर्षानंतर सुद्धा इथल्या मराठी माणसांच्या मनामध्ये तुकोबारायांचे अभंग जिवंत असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर लहानपणी तुकोबाराय त्यांच्या मित्रांसोबत रानामध्ये गाई चारण्यासाठी जायचे आणि गाई चारत असताना तुकोबाराय आणि त्यांचे मित्र रानामध्ये अनेक प्रकारचे खेळ खेळायचे. म्हणजे झाडावर चढणं असेल, पाण्यामध्ये पोहणं असेल किंवा झाडाला दोरी बांधून झोका खेळणं असेल, नाहीतर एकमेकांना गोष्टी सांगणं असेल किंवा बासुरी वाजणं असेल, असे अनेक प्रकारचे खेळ तुकोबाराय आणि त्यांचे मित्र खऱ्या अर्थानं लहानपणी खेळायचे. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर लहानपणापासूनच तुकोबाराय त्यांच्या वडिलांना प्रत्येक कामामध्ये खऱ्या अर्थानं मदत करायचे. गावामध्ये त्यांच्या वडिलांचं एक छोटंसं दुकान होतं. ते दुकान सांभाळण्यासाठी तुकोबाराय त्यांच्या वडिलांना मदत करायचे. वडिलांचा सावकारीचा व्यवसाय होता. तो सावकारीचा व्यवसाय पाहण्यासाठी तुकोबाराय त्यांच्या वडिलांना मदत करायचे आणि त्यासाठी तुकोबारायांनी लिहिणं, वाचणं आणि हिशोब करण्याची कला खऱ्या अर्थानं शिकून घेतली. आणि मित्रांनो, त्या सर्व क्षेत्रामध्ये तुकोबाराय खऱ्या अर्थानं तरबेज झाले. इतकंच नाही मित्रांनो, तर लहानपणापासूनच तुकोबाराय खऱ्या अर्थानं लोकसेवा करू लागले आणि याच लोकसेवेतून तुकोबाराय खऱ्या अर्थानं लोकप्रिय होत गेले. गावात एखादा माणूस अडचणीत असेल, एखाद्या माणसाला मदतीची गरज हवी असेल, तर अशा प्रत्येक व्यक्तीला मदत करण्याचं काम खऱ्या अर्थानं तुकोबाराय करायचे. इतकंच नाही मित्रांनो, तर साधा एखादा व्यक्ती इंद्रायणीवरनं पिण्यासाठी पाणी आणत असेल आणि वाटेमध्ये जर तो थकला असेल, तर अशा सुद्धा व्यक्तीला तुकोबाराय मदत करायचे. तुकोबाराय स्वतः त्याच्या डोक्यावरची घागर स्वतः घ्यायचे आणि त्याला त्याच्या घरापर्यंत पोचवायचे. इतकंच नाही तर गावामध्ये कोणी अनोळखी व्यक्ती आला, एखादा अतिथी आला, तर अशा व्यक्तीचा आदर सत्कार करण्याचं काम तुकोबाराय करायचे. एवढंच नाही तर गावातील लोकसुद्धा अशा व्यक्तीला सरळ तुकोबारायांचं घर दाखवायचे.
आणि अतिथी देवो भव या विचारांवर जगणारे तुकोबाराय आपल्या घरी आलेल्या अतिथीचा आदर आणि सत्कार करायचे. तुकोबारायांच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये भयान असा दुष्काळ पडला. या दुष्काळाच्या कालखंडामध्ये गोरगरिबांना खाण्यासाठी अन्न मिळत नव्हतं, पिण्यासाठी पाणी मिळत नव्हतं. आणि मित्रांनो, याच दुष्काळामुळे अनेक लोकांना मृत्यूला समोर जावं लागलं. गावामध्ये माणसांचा, प्रेतांचा खच पडू लागला. मेलेल्या माणसांना उचलण्यासाठी सुद्धा माणसं शिल्लक राहिली नाहीत, असं चित्र मित्रांनो कुठंतरी समाजामध्ये निर्माण झालं. आणि मेलेल्या माणसांवर गिधाडं सुद्धा ताव मारू लागली, एवढ्या मोठ्या प्रमाणात मित्रांनो तो दुष्काळ होता. आणि मित्रांनो, याच दुष्काळामध्ये गोरगरीब लोकांना खाण्यासाठी अन्न मिळावं म्हणून तुकोबारायांनी आपल्या घरामध्ये जे काही अन्नधान्य होतं ते सर्व गोरगरीब लोकांना दिल्याचं आपल्याला दिसून येतं. इतकंच नाही तर ज्या लोकांनी तुकोबारायांकडनं कर्ज घेतलं होतं, ज्या लोकांनी तुकोबारायांच्या वडिलांकडनं कर्ज घेतलं होतं, ते सर्व कर्ज तुकोबारायांनी माफ केलं. आणि त्या कर्जाच्या ज्या हिशोबाच्या वह्या होत्या त्या वह्यासुद्धा तुकोबारायांनी इंद्रायणीमध्ये बुडवल्या. अशा प्रकारे मित्रांनो, तुकोबाराय हे जगाच्या पाठीवरचे एकमेव सावकार की ज्यांनी स्वतःहून लोकांना दिलेलं कर्ज माफ केलं. आणि मित्रांनो, याच दुष्काळामध्ये तुकोबारायांची एक पत्नी आणि त्यांच्या मुलाचा मृत्यू होतो. आणि मित्रांनो, याच प्रसंगाचं वर्णन करताना तुकोबाराय आपल्या अभंगाच्या माध्यमातून म्हणतात की बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, दुष्काळाने बरी या पीडा केली, पोर मेले बरे झाले, देवाने माया विरहित केले. अशा प्रकारे मित्रांनो तुकोबाराय त्या प्रसंगाचं वर्णन आपल्या अभंगाच्या माध्यमातून करतात. तर मित्रांनो, त्या कालखंडामध्ये समाजामध्ये अनेक प्रकारच्या समस्या होत्या. अज्ञान असेल, अंधश्रद्धा असेल, जातीवाद असेल किंवा सामाजिक धार्मिक विषमता असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्या त्यावेळेस समाजासमोर होत्या. आणि मित्रांनो, या सर्व समस्यातून समाज खऱ्या अर्थानं मुक्त व्हावा त्यासाठी मित्रांनो आपल्या अभंगाच्या माध्यमातून, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य तुकोबारायांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, तुकोबाराय इंद्रायणीच्या तीरावर बसून किंवा भंडारा डोंगरावर जाऊन निसर्गाच्या सानिध्यात राहून किंवा निसर्गाशी एकरूप होऊन तुकोबाराय आपल्या अभंगाची निर्मिती करू लागले. आणि याच आपल्या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय समाजाला ज्ञानाचा मार्ग, समाजाला समतेचा मार्ग सांगू लागले. आणि मित्रांनो, पाहता पाहता तुकोबारायांचे अभंग खऱ्या अर्थानं लोकप्रिय झाले. देहू आणि देहूच्या परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचे तुकोबारायांचे अभंग खऱ्या अर्थानं पाठ झाले. एवढंच नाही मित्रांनो, तर कीर्तनकार सुद्धा आपल्या कीर्तनामध्ये तुकोबारायांचे अभंग खऱ्या अर्थानं वापरू लागले. आणि मित्रांनो, तुकोबाराय ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये कीर्तन करण्यासाठी जायचे त्यावेळेस महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोक हजारोंच्या संख्येनं गर्दी करायचे.
तरणी बांड पोरं तुकोबारायांचं कीर्तन ऐकण्यासाठी मंदिरामध्ये यायचे. म्हाताऱ्या माणसांना तर साधं त्या ठिकाणी बसण्यासाठी जागा सुद्धा भेटायची नाही. लोक कानात प्राण आणून तुकोबारायांचे शब्द आणि शब्द ऐकायचे. आणि एवढंच नाही मित्रांनो, तर स्वतः शिवाजी महाराजांनी सुद्धा तुकोबारायांना आपलं गुरु मानलं. शिवाजी महाराज सुद्धा तुकोबारायांचं कीर्तन ऐकण्यासाठी जायचे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मित्रांनो तुकोबारायांचं हे सर्व समाज प्रबोधनाचं कार्य. पण मित्रांनो, हीच गोष्ट समाजातल्या त्या काळातल्या काही कर्मठ लोकांना, जातीवादी लोकांना ही गोष्ट सहन झाली नाही. या लोकांनी तुकोबारायांना सातत्यानं विरोध करायला सुरुवात केली. इतकंच नाही मित्रांनो, तर एके दिवशी या लोकांनी तुकोबारायांची अभंग गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली. आणि मित्रांनो, ज्यावेळेस तुकोबारायांची गाथा त्या इंद्रायणीमध्ये बुडवण्यात आली त्यावेळेस तुकोबारायांना प्रचंड दुःख झालं आणि अन्न आणि पाण्याचा त्याग करून तुकोबाराय ज्या ठिकाणी त्यांची गाथा त्या इंद्रायणीमध्ये बुडवण्यात आली होती त्या इंद्रायणीच्या तीरावर तुकोबाराय खऱ्या अर्थानं जाऊन बसतात. अरे, ज्या गाथेवर तुकोबारायांनी पोटच्या पोरासारखं प्रेम केलं तीच गाथा या लोकांनी पाण्यामध्ये बुडवली. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं त्यावेळेस किती दुःख तुकोबारायांना खऱ्या अर्थानं झालं असेल. पण मित्रांनो, या लोकांना वाटलं होतं की जर आपण तुकोबारायांची गाथा पाण्यामध्ये बुडवली तर तुकोबारायांचे अभंग नष्ट होणार, त्यांचे विचार नष्ट होणार. पण मित्रांनो, तसं झालं नाही. कारण ज्या वेळेस या लोकांनी तुकोबारायांची गाथा पाण्यामध्ये बुडवली त्याच्या आधीच मित्रांनो तुकोबारायांचे अभंग देहू आणि देहूच्या परिसरामध्ये राहणाऱ्या हजारो लोकांचे तुकोबारायांचे अभंग खऱ्या अर्थानं पाठ झाली होती. शेतकरी शेतामध्ये काम करत असताना तुकोबारायांचे अभंग म्हणायचा, माता भगिनी जात्यावर धान्य दळत असताना तुकोबारायांचे अभंग म्हणायचे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुकोबारायांचे अभंग खऱ्या अर्थानं लोकप्रिय झाले होते. आणि मित्रांनो, आजही 350 वर्षानंतर सुद्धा इथल्या मराठी माणसांच्या मनामध्ये तुकोबारायांचे अभंग जिवंत असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, आजही ज्या भंडारा डोंगरावर तुकोबारायांनी आपल्या अभंगांची निर्मिती केली त्या भंडारा डोंगरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी वाहणारा वारा सुद्धा तुकोबारायांचे अभंग म्हणत असतो असा भास मित्रांनो कुठंतरी आपल्या मनामध्ये होतो. किंवा वाहणाऱ्या त्या इंद्रायणीच्या प्रवाहाकडे बघितल्यानंतर ती इंद्रायणी सुद्धा तुकोबारायांची आठवण करून देते असा विचार कुठंतरी आपल्या मनामध्ये येऊन जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणात मित्रांनो तुकोबारायांचं हे सर्व समाज प्रबोधनाचं कार्य. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.